जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपले द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या या ठिकाणी जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सध्या बघा महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरुवात करण्यात आली होती आणि ह्याच्यामध्ये जवळपास जे सध्या सुशिक्षित बेरोजगार उमेदवार होते तर ते आपापल्या शैक्षणिक पात्रतेनुसार बघा या ठिकाणी शिक्षण विभाग असेल किंवा मग आरोग्य विभाग असेल किंवा मग इतर जे काही रोजगारासंदर्भात जे डिपार्टमेंट असेल तर त्यांच्यामध्ये सध्या या ठिकाणी सहा महिन्यासाठी जे काही जी आरमध्ये नमूद होतं तर त्या पद्धतीने प्रशिक्षणार्थी म्हणून सध्या नियुक्त झाली होती. आता ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे काही शिक्षक प्रवर्ग होता, बरोबर, त्यानंतर आरोग्य विभागामधले जे काही कर्मचारी होते तर त्या अनुषंगाने त्यांच्या पात्रतेनुसार त्या त्या पद्धतीने नियुक्त झाले होते. परंतु महत्त्वाचं या ठिकाणी जे काही सहा महिने जो काही कालावधी होता तर तो कालावधी आता ह्या चालू महिन्यामध्ये बघा बाकीच्यांचा एकवीस तारखेला संपुष्टात येत आहे, बाकीच्यांचा तेवीस तारखेला, बाकीच्यांचा अठ्ठावीस तारखेला, अशा पद्धतीने फेब्रुवारी ह्या चालू महिन्यामध्ये सध्या जे काही सहा महिने असेल तर ते सहा महिने इथं पूर्ण होत आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी जे काही हे पत्र आहे तर हे पत्र बघा दहा दोन दोन हजार पंचवीसला जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ह्या ठिकाणी जे आहे तर त्यांनी सध्या हे पत्र इश्यू केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही संपूर्ण विभाग प्रमुख असेल, कार्यालय प्रमुख असेल, शासकीय निमशासकीय खाजगी आस्थापना प्रमुख असेल, संपूर्ण त्यांना अशा पद्धतीने पत्र इथं बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामधला जो विषय होता तर तो विषय म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांची जो काही कालावधी आहे तर तो संपुष्टात येत आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचा जो काही पुढील कार्यवाही असेल कार्यमुक्ती संदर्भात तर त्या अनुषंगाने अशा पद्धतीने पत्र देखील इश्यू झालेले आहे. तर आता आपल्याला माहिती आहे की जे काही उमेदवार आहे तर त्यांनी सहा महिन्यामध्ये जे सध्या त्यांची सेवा असेल तर ती प्रशिक्षणार्थी म्हणून त्या ठिकाणी बघा दिलेली आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बघा त्या ठिकाणी काम केलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यामध्ये शिक्षण संदर्भात असेल तर त्याच्यामध्ये काही उमेदवार बघा जे काही शिक्षक जी पदं होती तर त्या पदासंदर्भात देखील रुजू झालेले होते, जेणेकरून तेथील जी काही शैक्षणिक अवस्था असेल ज्या ज्या ठिकाणी सध्या बघा रुजू झाले होते तर त्या ठिकाणी निश्चित त्यांनी जे काही शंभर टक्के असेल त्यांनी तर त्या पद्धतीने सध्या ते प्रशिक्षणार्थी म्हणून काम केलेले आहे. तर बहुतांश ह्या ठिकाणी मागच्या बघा महिन्यापासून जे काही आंदोलन असेल, उपोषण असेल तर ते देखील करण्यात येत आहे. कारण का की जे काही कालावधी असेल तर तो कालावधी अजून सध्या बघा सहा महिन्याची या ठिकाणी ऑलरेडी देण्यात आलेला होता, तर हा सहा महिने आता संपुष्टात आले. तर ह्याच्यामध्ये जे का कालावधी असेल तर तो परत बघा वाढ मिळण्यासंदर्भात जे काही उपोषण असेल तर ते उपोषण मागे मुंबई ह्या ठिकाणी देखील सध्या बघा सुरू होत होतं. तर त्या अनुषंगाने जे काही उपोषण होतं तर त्या उपोषणासंदर्भात बघा वेगवेगळे जे काही प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपोषणं देखील इथं होत होते. आता हे जे सध्या बघा काल परवाची जी काही अपडेट आहे तर ह्या ठिकाणी एकवीस तारखेला देखील जे सध्या या ठिकाणी मोहीम जी होती उपोषणासंदर्भात एक भीक बेरोजगारासाठी अशा संदर्भात इथे जी काही मागणीपत्र आहे तर ते देखील सध्या इथं मागण्यात आलं होतं. तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सोलापूरला देखील सध्या बघा इथं उपोषण त्या ठिकाणी त्या संदर्भात मागणी इथं झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही या ठिकाणी बघा हरिभाऊ राठोड सर आहे, माजी खासदार जे आहे, तर त्यांनी कालच्या दिवसाला या ठिकाणी महत्त्वाचं जे काही उपमुख्यमंत्री महोदय आहे तर त्यांच्याशी बघा भेट घेतलेली आहे आणि त्यांना जे काही निवेदन होतं तर ते निवेदन देखील सध्या दिलेलं आहे आणि ज्या उमेदवारांच्या ज्या काही सध्या बघा मागण्या आहेत तर त्या मागण्या देखील इथं चर्चा करण्यात आली आहे. तर त्या अनुषंगाने बघा प्रेस नोट देखील सध्या त्यांची रिलीज झालेली आहे. तर इथं जी काही माहिती देण्यात आली तर इथं बघा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण ज्या प्रशिक्षणार्थी आहे तर यांच्या मागण्यासंदर्भात महायुती सरकार सकारात्मक आहे अशा पद्धतीने इथे माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सध्या बघा इथं जे काही स्टेटमेंट असेल तर ते सध्या देण्यात आलं आहे. तर सविस्तर बघा ह्याच्यात काय म्हटलेलं आहे की एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या युवक आणि युवतींच्या मागण्यासंदर्भात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांची भेट घेऊन मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी युवक आणि युवती यांच्या सेवेचा कार्यकाल वाढवून तथा सध्या कार्यरत असणाऱ्या आस्थापनेतच कायमस्वरूपी नोकरी देण्यात यावी या प्रमुख मागण्याकरिता निवेदन सादर केले. सदर शासनाचा धोरणात्मक विषय असून लवकरच मंदिर मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रशिक्षणार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या विषयावर सध्या बघा तोडगा काढण्याकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या समवेत जी काही चर्चा असेल तर ती चर्चा करून तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन देखील इथं बघा दिलेले आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहे तर यांच्या या निर्णयाबद्दल बघा आनंद व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री जे काही प्रशिक्षणार्थी योजनेचे सर्व युवक आणि युवतींना न्याय मिळावा म्हणून जे सध्या नेता आमदार जे असेल मनीषाताई काय ह्या ठिकाणी बघा कायंदे असेल किंवा खासदार हरिभाऊ राठोड सर असेल तर हे सध्या पाठपुरावा करत आहे आणि मागे मुंबईला देखील सध्या बघा जे काही उपोषण असेल, आंदोलन असेल तर ते देखील छेडण्यात आलं होतं. आणि ह्या अनुषंगाने सध्या बघा जे काही येणाऱ्या काळामध्ये योग्य तो निर्णय झाला नाही तर परत बघा आझाद मैदान मुंबई ह्या ठिकाणी साखळी उपोषण असेल तर ते देखील करण्यात येणार आहे अशा पद्धतीने देखील सध्या बघा इथं सांगण्यात आलं आहे. तर जी काही निवेदन होतं तर ते निवेदन सध्या बघा ह्या ठिकाणी माननीय जे काही उपमुख्यमंत्री महोदय आहे तर त्यांच्यापर्यंत जे काही हरिभाऊ राठोड सर आहे तर त्यांच्या माध्यमातून सध्या इथं बघा देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये जी जी सध्या सकारात्मक जी चर्चा होती तर ती चर्चा सध्या घडून आलेली आहे. तर एकंदरीत पुढील जे काही नियोजन असेल तर ते नियोजन बघा माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून एकंदरीत सध्या ह्या ठिकाणी जी काही नियमित जी वाढ असेल म्हणजे जे प्रशिक्षण सध्या सहा महिन्यासाठी इथं संपण्यात आलं आहे तर ते प्रशिक्षण सध्या जी काही नियुक्ती असेल तर ती पुढे कंटिन्यू रिन्युअल होण्यासंदर्भात देखील इथं बघा जे काही पुढील मार्ग असेल तर त्या अनुषंगाने सध्या तरी जे काही नियोजन असेल तर ते नियोजन इथं करण्यात आलं आहे. तर आता पुढील जी काही बैठक असेल त्या बैठकीवर आधारित सध्या बघा नियोजनामध्ये एक प्रकारे त्या ठिकाणी चर्चा होऊ शकते आणि पुढील जी अपडेट येईल ती अपडेट तुमच्यापर्यंत सध्या पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या ज्या उमेदवारांचा या ठिकाणी जो काही फेब्रुवारी महिन्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट असेल किंवा सहा महिने संपुष्टात आले असेल तर त्यांना पुन्हा नियुक्ती ह्या ठिकाणी बघा जर सकारात्मक निर्णय आला तर त्यांची नियुक्ती पुढे वाढू शकते, जेणेकरून त्यांना पुढचं जे काही शैक्षणिक वर्ष असेल तर ते शैक्षणिक वर्षापर्यंत देखील त्यांना संधी ह्या ठिकाणी बघा मिळू शकते. त्या अनुषंगाने जे काही माजी खासदार राठोड सर आहे तर ते सध्या पाठपुरावा करताना आपल्याला इथं दिसून येत आहे. तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्हा परिषद असेल किंवा वेगवेगळे जिल्हे असेल, आता इथं सोलापूर संदर्भात देखील जी काही पुढील कार्यक्रम असेल ह्या ठिकाणी एक भीक बेरोजगारासाठी अशा पद्धतीने देखील इथं जे काही सध्या बघा सांगण्यात आले की युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना मुदतवाढ मिळण्याकरिता राज्य सरकारने लक्ष वेधण्यासाठी एक भीक एक भीक बेरोजगारासाठी ही मोहीम सध्या बघा एकवीस दोन दोन हजार पंचवीसला राबवण्यात इथं आलेली आहे. तर अशा पद्धतीने जे काही वेगवेगळे सध्या बघा उपोषणे असेल तर ते देखील करण्यात येत आहे. आता ह्याच्यावरती नेमकं पुढे काय तोडगा येतोय तर एकंदरीत बैठक सध्या त्या ठिकाणी लागल्यावरती आपल्याला कळेल. जशी अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. परंतु सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे रुजू झालेले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी इथं आलेली आहे. तर जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या तरी जे काही निर्णय असेल तर तो निर्णय मे बी एक प्रकारे या ठिकाणी संपूर्ण बैठक झाल्यावरतीच आपल्याला समजेल. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून Subscribe करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकतात. तर पुढील जशी अपडेट येईल तशी तुम्हाला देण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.